नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो पांगरी येथे अल्ताफभाईंच्या घरी. हिंद केसरी आहेत, काय महाराष्ट्र केसरी आहेत, अशी ही दावण आहे. तर आपल्यासोबत अल्ताफभाई आहेत, तर त्यांनी बरेच बैल घडवली सुद्धा, बरेच बैल फायनलला ठेवलेले आहेत. त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर नमस्कार अल्ताफभाई.
नमस्कार.
तर आता तुमच्या दावणीला कोणकोणती बैल आहेत आता?
दावणीला
सध्या
ज्या महाराष्ट्राला गेल्या गेल्या वर्षी जे वेड लावलेलं देवाबाई, देवाबाई नंतर मग देवाबाई झाला, देवाबाई नंतर VIP Rana, लक्षात येते 33, त्याच्यानंतर आपलं ते हे छोटा छोटा देवा, लाल बादशाह, वरदान, त्याच्यानंतर बादल 1252, असे बरेच बैल आपल्या दावणीत आहेत.
बरेच दावणी.
हो.
आता त्याचं नियोजन वगैरे कसं असतं आता काय, कारण बरेच दिवस झाला आता देवा पण दिसत नाही, नक्की देवाची काय आता सध्या?
देवा जरा आजार आहे, त्यामुळे देवा काल काय काढला नाही. मग VIP Rana तुम्ही बघताय, माग आहे VIP Rana. मग ते VIP Rana काल आम्ही मोठ्या मैदान पुसेगावला.
काल हिंदी केसरीचं मोठं मैदान झालं.
हो, आणि तिथं आम्ही हिंद केसरी बी पहिल्यांदाच हिंद केसरी ते झाला.
चला आता देवा झाला, देवानंतर VIP राणाची चॉईस कुठून कोणी केली आणि कशी कुठून खरेदी?
ही खरेदी आमचे सांडू मिस्त्री मुन्नाबाई यांच्या वडिलांनी उकारड्यावर बांधलेलं.
हा.
म्हणजे थोडक्यात रानात संभाजीनगरला असं उकारड्यावरती असं बांधलेलं. तर त्यांचे वडील जे आहेत सांडू मिस्त्री, मुन्नाबाईंचे वडील, मग त्यांनी आपलं ते बघितले, त्यांचं म्हणजे नजर चांगले आहे, त्यांनी नजरेनं पारागणे नजर पारागणे नंतर त्यांनी आणलं. म्हणजे त्या पोरांना सांगितलं, मुन्नाबाई असतील, त्यांचे भाऊ असतील, त्यांना सांगितलं की अशी अशी वस्तू. तर ह्यांना हसले ते बघून वस्तू.
हा.
हे त्यांची मुलं सर्व हसले की असली पडते का आणि हे काय. तर त्यांचे वडील म्हणले सांडू मिस्त्री की तुम्ही आणा, मी सांगितले. मग 60,000 रुपये ते आणले.
60,000 रुपये ती खरेदी.
हो, 60,000 रुपये ते उकरण्यातलं सोडून असं रानात एका साईडला बांधलेलं ते, तिथनं सोडून त्यांनी आणले. आणि हे हसत होते मुन्नाबाई, सगळे हसत होते की बाबा हे काय करणार, पळल का नसेल तसं. आज गेल्या वर्षी उन्हाळ्यात लक्षात येते 33 आणि VIP Rana तुम्ही बघितलंय, जाईल तिथे 1-2 1-2 नंबर गेला उन्हाळा त्यांनी केला.
केलं.
अख्ख्या यात्रा त्यांनी चांगली बक्षीस मिळवलेलं, 20-25 गुलाल त्यांनी केले उन्हाळ्यात गेल्या वर्षी. आणि आता तुम्ही बघताय आता म्हणजे आता हा, गेल्या वर्षी म्हणा गेलं, आता आता चालू 2025 पुरा त्यांनी उन्हाळा हे केला.
कालचा हिंद केसरीचा गोलाल.
मग आता लक्ष वगैरे कुठं आहे?
लक्ष आहे खालीच आहे आपले, आमचे बंधू निसारभाई मुलांनी त्यांच्या घरी आहे आणि बादल इथंच आहे. नंतर आपण हे झाल्यानंतर भेटू आपण तिथं.
चालतंय. आता जी सचिन आणि काल हा पळाला लक्ष.
हा सचिन नातेपुते, शाहीद सागर हॉटेल नातेपुते, शाहिदभाई मुलानी, ते आमचे चुलत सासरेच आहेत.
हा.
आणि काल आम्हाला इतका आनंद मोठा झाला की आज कुठं नाही की पण आपल्या घरातच नंबर आला. आणि दोन्ही, हो, दोन्ही VIP राणा बी आपला आणि सचिन बी आपलाच आहे.
हा, दोन्ही दोन दोन गुलाल तुमच्या घरात आली. हा.
आनंद म्हणजे आमच्या पाहुणे म्हणजे सगळं आम्ही एकाच घरातले आहे आणि महत्वाचं म्हणजे आमचं घरातलं नातं आहे. त्यामुळं आम्हाला इतका आनंद झाला की सगळ्यांना आनंद झाला की सचिन आज एक नंबर केला म्हणून.
आणि काल राणा बरोबर कोण होतं?
राणा बरोबर घरचीच गाडी होती, जावेद 3279 संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, त्यांचा बादशाह होता.
हम्म. त्यांचा बादशाह का?
हा.
कसं नियोजन लागलं काय?
नमस्कार.
आपली ओळख करून द्या.
माझं नाव मुन्ना पटाणे आणि वडिलाचं नाव सांडू मिस्त्री.
हम्म. अच्छा, मग आता गाडी कोणाच्या नावाने पळते?
हो. आपल्या वडिलाचं नाव सांडू मिस्त्री, तळेगाव, छत्रपती संभाजीनगर.
कमालबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव.
हा, त्यांचं नाव.
त्या नावाने गाडी पळते.
हो.
कालचं नियोजन कसं काय लावलं, काय झालं?
तो जावेद दरावर 3279 बरेच दिवसांनी आपले बैल म्हणे आता मोठ्या मैदानाला आपल्याला तुम्हाला पायरा द्यावाच लागतं म्हणे.
हम्म. हम्म.
म्हणलं एवढा मोठा मैदान कसा पायरा द्यावा?
हम्म.
पण ते म्हणे नाही काही करा म्हणे, गाडी राहील, पायरा तुम्हाला द्यावाच लागतं, आपला बैल बी उजाडत.
हम्म.
पहिले त्याला पहिल्या शब्दात हो म्हणलं, मग आणू म्हणलं जे होईल ते.
मग ह्याच्या आधी ती गाडी पळाली होती कुठं?
नाही पळाली.
कधीच नाही. आणि तो बैल म्हणजे तीन फेऱ्या तिथं कधी पळाला होता का?
पळाला होता तो इकडे येऊन एक दोन मैदान आझादमध्ये गोलाला नाही झाला, पण चांगला पळाला.
हा. अच्छा, तरी तुम्ही पायरा केला आणि काल गुलाल घेतला.
हा, पायरा केला. काल गोलाल.
चल, राणाविषयी काय सांगचाल आता?
राणा काय ते आता त्यांना तर सगळ्याचे मन जिंकून टाकले. हिंद केसरी गाडा मालक.
हिंद केसरीचा किताब मिळवणं एवढं सोपं नाही, कारण की खास करून पुसेगावसाठी एक नाही, आमच्या इकडं म्हणलं जातं, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही, किंवा सुनील मोरे सुद्धा पुकारतात की पिढ्यानं पिढ्या जातात, पण पुसेगावचा गुलाल कोणाच्या पण नशिबाने भेटत नाही.
पुकार. नाही भेट.
जर पुसेगावचं जर गुलाल मिळवायचा असेल तर सेवागिरीचा आशीर्वाद असणं खूप गरज आहे.
हो.
आणि ते काल घडलं त्याच्या बाबतीत.
चालेल.
तर गाडीचे ड्रायव्हर कोण होते काय?
जावेद डरावर नाणेगाव 3279 आमच्याच भागातला.
अच्छा, तुमच्याच भागातले.
हो.
मग आता हे पायरा वगैरे जुळवून कोणी आणला, काय कसं काय?
तो आम्हीच आणला तिकडून जो.
तिकडनं जुळवून आणला.
हो.
काल कशी गाडी पळाली, काय गटाला काय झालं, सेमीला काय झालं?
नाही.
तुम्हाला वाटलं होतं का गुलालात राहील म्हणून गाडी काय?
हो, वाटलं होतं. गटाला बी चांगली गाडी पळाली आणि
कितव्या गटात लागली होती आपली गाडी काय?
11व्या गटात.
11व्या, म्हणजे 11व्या गटात पळाली.
हो.
गट सेमी मधलं नशीब आहे.
मधून. हो.
आणि फायनलचा थरार ज्यावेळेस सेमी निघाला त्याच्यानंतरच काय होतं?
काय आता समज सेमी निघाला, लय आनंद झाला होता.
हा.
आमचे करंडरावर लागायला लय खुशी झाली.
अच्छा, म्हणजे हे पण गाडी हाणतात का?
हो, आमचे तिकडं देवा झाला, रुद्रा, VIP Rana, लाल बादशाह आहे, सोन्या, त्याची गाडी तेच आणते तिकडे.
हा. होय.
हा.
तर नमस्कार दादा. तर काय सांगचाल आता कालचा गुलाल?
कालचा गुलाल काय आम्हाला आनंद आहे, बैलांना आम्हाला केसरी किताब मिळवून दिला.
आणि
पुसेगावचा गुलाल मिळवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हम्म.
लय जाते ती लोक, लय लाख लाखाचे बैल घेते, पण आमचं 60,000 रुपयाच्या बैलाने आम्हाला हिंद केसरीचा मान.
आनंद आहे.
आनंद आहे.
आणि कसं काय सांगचाल, काय तुमच्याकडे अपेक्षा होती का हे? कारण की कसं होतं, तुम्हाला जर इकडे पळायचं असेल तर एक बैल इकडल्या ह्या भागातला घेऊन तुम्ही पळता नेहमी, किंवा तुम्ही तुमची घरची गाडी पळवता खास करून एखाद्या मोठ्या मैदानाला.
हो.
मग आता ह्या पायऱ्या कसं काय, कसं काय?
पायऱ्या काय ते आता बैल आणतो तो जावेद, त्याचाच बादशाह म्हणून बैल आहे, तो चांगला पळत आहे इकडं.
हम्म.
गटबीट काढला होता पण गुलाल नव्हता.
हम्म.
तेव्हा मुन्ना भाऊला म्हणला की मोठ्या मैदानात आम्हाला बैल द्या.
हम्म.
ते आता गाड्या आणतो पहिल्यापासून नाही म्हणतात, त्याच्यामुळे त्यांनी दिलं.
अच्छा, आणखीन काय सांगचाल विशेष असं काय सांगचाल की ह्या सातारा चकडीत आणि तुमच्या ह्याच्यात काय फरक वाटतो आता?
आमच्याकडे काय एकच गाडी राहते, इकडं लय गाड्या राहत्या.
हा.
आता काल आमचे छोटू भाई ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर, ते आता चिमण्याची गाडी आणते ना, पुढे येऊन ते गाडीत गुतले, त्यांचा पाय मोडला.
हा. हा. हा.
ते असं इकडं लय गुतागाती होती.
म्हणजे लय गुतागाती होती ना.
शंकरपाटाला काय एक गाडी राहते आमची.
हम्म. तिकडलं ड्रायव्हिंग सोपं वाटतं का इकडलं ड्रायव्हिंग सोपं वाटतं?
नाही, आमच्याकडलं ड्रायव्हिंग, कारण मागं काय नसतं ना, आपली एकच गाडी राहते,
हा. त्याच्यामुळं जास्त काय करावं लागत नाही, पण इथं कस लागतो.
हा. इथं कस पण लागतो. गाडी ओव्हरटेक झाली ते गाडी चांगली आणावं लागते पुढच्या रानाला.
हा.
डबल पुढं गेल्यावर निकाल घेतल्यावर गाड्या बघून उडी हा कंट्रोल करावं लागते.
त्याच्यामुळं कंट्रोल पण करणं आहे पुढं.
पुढं पब्लिक राहते, पब्लिकच्या अंगावर गाडी जाते, लई लागा लागी होती.
बैलच काय विशेष सांगचाल तुम्ही?
बैल पळते दोन्ही खांदी बैल पळते.
दोन्ही खाली. अल्ताफ भाई, आता मला सांगा, तुमची दावण आहे, तुम्हाला आता ह्या बैलामुळे बरीच ओळख मिळाली, पण मला एक सांगा, आता ही जी ओळख आहे ती तुमची कशी काय ओळख, काय कसं काय संबंध?
ह्यांच्यापाशी पोचायचं कारण म्हणजे सुरुवातीला आम्ही छत्रपती संभाजीनगरला आम्ही गेलतो.
हम्म.
आम्ही आदत वासरू, आमचं लहान बंधू अनिस मुलांनी, त्याचा फोन आला की अशी अशी वस्तू आदत आहे आणि तुम्ही घेऊन या.
हम्म.
मग ते आम्ही घेऊन आलो. आता लबाड बोलायला 67,000ला आम्ही घेऊन आलो.
हम्म.
घेऊन आल्यानंतर इथं पोचलो. इथं पोचल्यानंतर सगळे आम्हाला माणसं हसायला लागली की काय आणलंय म्हणून. मग रॉकेट म्हणून आम्ही आणला ना.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ती काय 2-3 मैदान आम्ही केली, काय एवढी वाटेना. परत त्याचा फोन आला की सांडू मिस्त्री यांच्याकडं लक्ष्य म्हणून आहे, लक्ष्य 786.
हा.
तर ते आम्ही मग परत आम्ही आणाय गेलो. आमचे चुलते आणि आम्ही दोघं आम्ही आणाय गेलो.
हम्म.
मग आणाय गेल्यानंतर तिथं आम्ही गेलो. ते तिथं गेल्यानंतर मग तिथं आम्ही पोचलो. मग त्या टायमिंगला मुन्ना भैया त्यांची आमची काही ओळख नव्हती.
हा.
त्यांचा जे पुतण्या आहे अखिलचा सक्का भाऊ मोठा सोहेल पठाण म्हणून.
म्हणजे तुम्ही खरेदी करायसाठी गेला होता नवीन खरेदी?
खरेदी हा मग त्यांनी खरेदी म्हणजे त्यांचा फोन आला आणीचा की अशी अशी खरेदी देत आहे, मग तुम्ही जावा बघा.
हम्म.
मग आम्ही ती खरेदी घेतली, ते बी घेतली आम्ही 3,15,000ला.
हम्म.
मग तिथं आम्ही त्या टायमिंगला मग त्यांची आणि आमची थोडी ओळख झाली नॉर्मल.
हा.
त्या टायमिंगला त्यांनी वडकीचं हिंद केसरी आणि फलटणचं बघा 5 लाखाचं मैदान त्यांनी जिंकलेलं.
हा.
मग त्या टायमिंगला मग आमची ओळख झाली. मग तिथून पुढं जे आमचं संबंध वाढत गेलं आणि वाढत गेल्यानंतर आमचे चुलते कमालबाई मुलानी, मग तिथं निवासस्थानी त्यांच्या मग आज घरातल्या घरात आमचा संबंध त्यांचे आमचे त्यांचे चालू झाले.
हम्म. हम्म.
म्हणजे आता त्यांना म्हणजे असं वाटत नाही की हे लांबचे आहेत, असं काय नाही, एकदम आमच्या सख्या भावागत. आणि कमालबाई असतील, मुन्नाबाईचं नातं वडिलांगत नातं आहे त्यांचं, काय असं म्हणजे एकदम असं काय वाटत नाही.
कसं काय जुळून आलं?
जुळून आलं म्हणजे आम्ही इकडं राहतो कंटिन्यू, नऊ त्याच्यासोबत राहतो.
अच्छा,
रानाची देवाची सुट्टी करायला.
म्हणजे तुम्ही सुट्टी मेकर आहात?
हा, सुट्टी. आणि गाडी पण मी.
होय, म्हणजे ड्रायव्हर प्लस सुट्टी मेकर आणि नियोजनाची भाष्य म्हणले तरी चालते, नियोजन पण तुमच्याकडेच असतं. काय सांगतात राणाविषयी?
रानात काय आता रानानं आदतमध्ये आपल्याला भरपूर गुलाल करून दिले इकडं.
हम्म.
आदतमध्ये त्याच्या मागच्या वर्षी लगट 41 गुलाल होते, त्याच्यात त्याचे 21 गुलाल एक नंबरचे.
हम्म. एक नंबरचे होते.
हां, आणि आता मागं आता 15 दिवसात बी त्यानं मागं आमच्याकडं दुसऱ्यात तिथं दुसरा नंबर केला आणि आता कालच्या मैदानाला पुसेगावच्या मैदानात पण गुलाल घेऊन.
हम्म. आता पुढचं नियोजन कसं असणार आहे काय आता?
तर पुढचं नियोजन बघू आता.
आता पैलवानांचं पिकअपचं मैदान आहे, त्यावेळेस काय पाहायला भेटेल आता? असंच नवीन चेहरा एखादा घेऊन पळणार आहे का घरचीच गाडी?
बघू आता, घरची बी भरपूर बैल आहे, चांगली गती गती लावते. घरची गाडी राहील एक दोन आणि एक दोन.
कालचा गुलाला विषय आता.
कालचा गुलाल आमच्यासाठी इतका महत्त्वाचा आहे की आम्ही गेल्या 5 वर्षापासून नादात आहे, पण अजून पुसेगाव हिंद केसरी मैदानात एक बी गुलाल नव्हता.
पहिलाच गुलाल तुमचा
पहिलाच गुलाल आमचा देवा झाला. देवानं 5 लाखाचं बक्षीस जिंकल्यापासून अजून एक बी हिंद केसरी मैदानात गुलाल नव्हता.
नव्हता.
अशा 1 लाखाच्या 50,000च्या मैदानात कित्येक एक नंबर केले, पण हिंद केसरीचा नाही मिळाला.
कारण बरेच दिवस झाला आता ज्यावेळेस 5 लाखालाच मैदान होतं त्यावेळेस प्रथमतःच म्हणजे लखन आणि देवाची गाडी जी प्रेक्षकांनी पाहिली होती तशी गाडी म्हणजे परत कुणी बघितलीच नाही.
देवाबा इकडं आला.
ती जी स्पीड होतं त्या गाडीसारखं स्पीड कुठल्याच गाडीला नाही.
तशी नाही पडली गाडी. आनंद काय, आता सगळ्यांनाच आनंद झाला आहे टीमला आमच्या सगळ्या, आणि आमची जी पोरं आहेत नियोजन करतात त्यांना तर खूप आनंद झाला.
आता एखादा हिंदी केसरी कोणाला जर मानकरी व्हायचं असेल तर त्याच्या पाठीमागे खूप कष्ट घ्यावे लागतात, तर ते कष्ट कसं काय?
कष्ट तर करावं लागतं. कष्ट काय, आम्ही सगळी टीम बैलाला खुराक, दूध, पाणी बिणी तिथल्या तिथं. हे कुठं गेले, मुन्नाबाई कुठं गेलं, अखिल कुठं गेलं तर आम्ही बघतो. परत आम्ही कुठे गेलो तर हे बघतात. इथं आल्यावर त्यांच्या भागात बी तिकडे बी बघते, त्यांच्या घरात 10-20 जण आहेत.
हम्म.
आता बैलाचा व्यायाम वगैरे काय असतो आता?
व्यायाम काय नाही, त्याला दूध पाजल्यानंतर 1 किलोमीटर मातीत चालवून आणायचा, परत बांधायचा, त्याला खायला ठेवायचं थोडं. 12-1 वाजता पाणी पाजायचं, वाळली पिंजी टाकायची, काढायची, निवांत बसून द्यायचं.
कारण की सरावाला तर काय आता रोज मैदान आहे, त्याच्यामुळे सरावाचा काही विषय येत नाही. तुमच्या आठवणीतला एखादा प्रसंग सांगावा मला, की असं काहीतरी वेगळं घडलंय असं.
आमच्या आठवणीतला एक प्रसंग, वारुगडला आम्ही गेलतो, गावचंच मैदान होतं.
हा.
तिथं आमची घरचीच गाडी हाणाची.
हा.
मग तिथे एक आमचा जोडीदार एक आहे, ती म्हणला हाना घरचीच गाडी, मोठी बैल काय आणणार. आणि मोहर होता तलाव मोठा, पाणी फुल होतं त्यात.
हम्म. हम्म.
मग तिथं आम्ही गेलो, गटालाच मार खाल्ला.
हम्म.
2 वाजलेले आम्हाला. मग आता गाडी तिथे तर एक नंबर करायचा होता, आणि अपेक्षा होती तर गाडी फायनलला ठेवायची.
हो.
मग आता गाडीच नाही तिथं. गटाला मार खाल्ल्यानंतर घरी आलो आम्ही 2 वाजता पिकअप घेऊन.
हो.
आणि रुद्रान राणा गाडीत पळायची.
हो.
मग ती 2 बैल ही फुल जोगावली, त्यांना दूध पाजलेलं, रतीब ठेवलेलं, सगळं करून गेलतो आम्ही तिकडं.
हा. हा.
परत आलो, ही गाडी 2 बैल भरली, तिथं गेलो, 26व्या गटात गाडी पळाली, तिथं गट काढला, सीमेला बी कडनच काढला सुट्टा, आणि फायनल 1 नंबर केला तिथं.
कारण बरेच लोक तुमच्याकडली इकडे यायला लागलेत आता, शंकरपटातले बैल बरेच इकडे तीन फेऱ्याला यायला लागलेत आता.
हो. हो, बरेच यायला लागले. म्हणजे पूर्ण आता कसं आम्ही शंकरपटच बंद केला लोक तीन फेऱ्यामध्ये.
हा.
म्हणजे इकडं नाव होतं.
हा.
मग समज बैलाच्या किमती सुद्धा वाढल्या आणि बेचर्चेत असते, तर मग आमच्याकडचे प्रत्येक जण समज हेच खेळात.
हम्म. मग आता तुमच्या इकडे पण तीन फेऱ्याचे मैदान होतात?
हो, तीन फेऱ्याचे मैदान तर एवढे मोठमोठाले. आता 24 तारखेला पण 5 लाख मैदान आहे.
हा, तर आता जस्ट पडले, आता कालच कळालं की 5 लाखाचं मोठं मैदान होतं तुमच्या इकडे.
आमच्या भागात राहताना तीन मैदान करून आलाय.
हा, तीन फेरे.
तीन फेऱ्याचे तिन्ही मैदान.
आणि आता म्हणजे इकडं आल्यानंतर एक तीन फेऱ्याची तुम्हाला सवय लागली.
हो.
शंकरपटात तर आता बऱ्यापैकी तुमची बैल पळत नसतील आता.
नाही, बऱ्यापैकी समाजचे मोठमोठाले बैल पळणारे ते नाही पळू लागले आता.
आता
आमच्याकडं गोरगरिबाचीच बैल
आता हिंद केसरीचा किताब तर मिळवला, इथून पुढची अपेक्षा कोणाच्या गळ्यात पळायची राहिलं आता?
हो. आता बघू, आता अपेक्षा आहे मथुरच्या गळ्यात पळायची.
काय वाटते? मथुरच्या गळ्यात
हा, पळा लवकर बैल.
लवकरच पळताना दिसेल आपल्याला.
हा, VIP राणा आणि मथुर पळायची ही अपेक्षा आहे.
तर शुभेच्छा पुढील तुमच्या मैदानासाठी आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल आणि हा मेसेज लवकरात लवकर राहुलभाई पाटील पर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करतो आणि तो योगायोग तुमचा नक्कीच घडून येईल.
हो. बरेच मैदान पळताना बघितलं, बैल पण पळतो आणि पब्लिकला लय आनंद होतो तो बैल पळाला.
हम्म. हम्म.
त्यातली तीच अपेक्षा नाही आपल्याला की अशी अपेक्षा आहे का राणा त्याच्या गळ्यात पळावं, एकदा तरी पळावं.
एकदा तरी पळावा.
राणा बरेच मोठ्या बैलात पळाला, लाखनमध्ये पळाला, देवामध्ये पळाला. आमच्या भागात एवढे टॉपचे बैल आहेत त्यांच्यात पळाला.
सगळ्या.
सगळ्या.
तिकडल्या कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलांबरोबर पळाला तो आता?
इकडं जास्त करून आपण घरच्या गाडीतच थांबा.
लय इकडं तीन फेऱ्याला.
रुद्र आणि
शुभेच्छा तुम्हाला. असंच यश तुम्हाला लाभो हीच अपेक्षा करतो. थांबतो. धन्यवाद.